नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी ऐकलं की हिमालयभर स्वामींचे चरण उमटले. उमटलेल्या त्या प्रत्येक चरणात चंद्रबिंब उतरले होते आणि ते स्वतःलाच स्वामी अस्तित्वात निरखून पाहत होते. आणि आता पुढे कैलास पर्वतावरून स्वामी माघारी वळले. हिमालय पर्वताच्या रांगा पार करत स्वामींना एक बर्फाचा अजस्र शिलाखंड दिसला. स्वामींना श्री शंकराचे स्मरण झाले म्हणून स्वामी त्या भव्य शिलाखंडावर आसन मांडी घालून बसले. त्या क्षणी स्वामी दिगंबरावस्थेत होते, तरीही त्या बर्फाच्या शिलाखंडावर शांतपणे बसले. जणू तो शिलाखंड म्हणजे गुलाबाच्या पाकळ्यांचा पसरलेला गालिचा आहे. इतक्या सहजतेने त्या कडाक्याच्या थंडीत बर्फावर बसले. आश्चर्य म्हणजे बर्फ अतिशय उबदार आहे ह्याची जाणीव स्वामींना झाली. स्वामी सा ध्यानस्थ बसले. त्यांच्या मुखातून श्री शंकराचे नाम निनादू लागले. तो नाद हिमालयभर घुमू लागला. तो नाद हिमालयात भटकंतीच्या उद्देशाने आलेल्या एका चीनी दाम्पत्याच्या कानावर पडला. ते चीनी दाम्पत्य त्या नादाच्या दिशेने ओढले गेले आणि त्या शिलाखंडाशी आले. त्यांच्या लक्षात आले की कोणी योगी पुरुष ध्यानस्थ बसला आहे आणि त्यांच्या मुखातून नाद उमटतो आहे. ते जवळ जाऊन स्वामींना निरखू लागले. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की स्वामी दिगंबरावस्थेत बसले आहेत. भोवती तेजाचा प्रकाश पडला आहे. परंतु स्वामींना दिगंबरावस्थेत पाहून ते दाम्पत्य हसू लागले. स्वामींची कारण नसताना निंदा करू लागले. एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर स्वामींच्या समोरच त्यांच्या कामचेष्टांना ऊत आला. त्यांना वाटले स्वामी तर ध्यानावस्थेत आहेत, त्यांना काय कळणार. स्वामींना अंतर्ज्ञानाने सर्व काही कळले हे त्या दाम्पत्याला कळलेच नाही. स्वामींनी काय केले तर त्या दोघांच्या शरीरात बदल केला. स्त्रीचा पुरुष झाला आणि पुरुषाची स्त्री झाली. ते चिनी दाम्पत्य घाबरले. त्यांच्या लक्षात आले की एका योगी पुरुषाचा आपण अपमान केला आहे. ते दोघे स्वामींना शरण आले. त्यांच्या चरणांवर अक्षरशः कोसळले. स्वामींचे अंतःकरण गलबलले. त्यांनी एका दृष्टिक्षेपात त्यांची शरीरे पुन्हा पूर्ववत केली आणि आपल्या अस्तित्वाची ताकद दाखवली. शरणागताला धीर द्यायची ती खरे तर सुरुवात होती.
मानवी रूप धारण केलेले सत्पुरुष हे परमेश्वराचे व्यक्त स्वरूप असते. त्या स्वरूपाची आपण पूजा करायची असते. त्यांचा आपण कधीही अवमान करायचा नसतो, कारण ती कदाचित एका फार मोठ्या शोकांतिकेची सुरुवात ठरू शकते. म्हणून आपण फक्त एकच करायचे, त्यांचे केवळ मनापासून स्मरण करायचे, त्यांच्या नामातच राहायचे. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला एकच सांगते की स्वामी Samarth हा एक फार मोठा चमत्कार आहे. त्यांचे अस्तित्व आपल्या सभोवती वावरते आहे. त्यांच्या स्मरणात आपण राहिले की अज्ञानाचा किरण आपल्या दिशेने कधीही येत नाही. तर मंडळी, आजची ही कथा इथपर्यंतच. या पुढची कथा आपण येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. मंडळी, चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी Samarth.